नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर तुम्ही बघू शकता हा आहे टोमॅटोचा प्लॉट. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडी ह्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर आपण कधी टोमॅटो लावले होते आणि किती दिवसाच्या नंतर हे टोमॅटो आलेले आहेत, खर्च किती होतो, सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात आधी बघूयात की टोमॅटो येण्यासाठी किती कालावधी लागतो. दीड ते दोन महिने टोमॅटो येण्यासाठी लागतात. जर शेतकऱ्याला जर कुठंतरी profit पाहिजे असेल तर त्यांनी नक्कीच माळवं करावं आणि माळव्यामध्येच जर टोमॅटो जर केलं तर ते तर अतिउत्तम. हे मी कशामुळे म्हणतो, कारण की टोमॅटोसाठी मेहनत खूप कमी आहे आणि जर भावामध्ये जर टोमॅटो सापडले तर खूप जास्त फायदा होतो. टोमॅटोच्या जर खर्चाचा विचार केला तर आपला हा प्लॉट दोन एकरमध्ये आहे आणि ह्याच्यासाठी आपल्याला खर्च आलेला आहे दीड ते दोन लाख. मग त्याच्यामध्ये औषध वगैरे असतील, परत टोमॅटो लागवडीसाठी खर्च, फवारणीसाठी खर्च, बेड वगैरे वाढण्यासाठी आणि मल्चिंग हातरण्यासाठी टोटल जो खर्च आहे तो दो दीड ते दोन लाखापर्यंत आलेला आहे. मित्रांनो, टोमॅटो जर मार्केटमध्ये दहा किंवा पंधरा रुपये किलो जरी गेलं तरी आपल्याला खूप जास्त परवड, कारण दहा ते पंधरा रुपये किलो गेलं तर एक कॅरेट आपल्याला दोनशे ते अडीचशे रुपयाला पडतं. आणि सध्या टोमॅटोला खूप जास्त भाव आहे, पंचवीस ते तीस रुपये किलो टोमॅटो सध्या जात आहे, म्हणजेच पाचशे ते सहाशे रुपयाला एक कॅरेट. आणि एका गाडीची पट्टी येते पन्नास हजार ते साठ हजारपर्यंत. मग तशाच सात ते आठ गाड्या जातात, खर्च निघून मग आपल्याला तीन चार लाखापर्यंत पैसे शिल्लक राहतात. मग तसं भाव लागण्यावर आहे टोमॅटोच्या. मग ते टोमॅटोचं कॅरेट दोनशेला जाऊ शकतं, पाचशेला पण किंवा एक हजार रुपयेपर्यंत पण जाऊ शकतं. त्यामुळे टोमॅटो लावण्यासाठी आपल्या रिक्सवरच लावावं लागतं. तर तुम्हाला एक अंदाज लावण्यासाठी सांगतो, आपले पन्नास कॅरेट पाठवले होते, पाचशे रुपये कॅरेटनी गाडी गेलेली आहे आणि त्याची पट्टी जी आहे तीस ते पस्तीस हजार आलेली आहे. तर तुम्ही विचार करू शकता. आत्ता जे आहेत आपले टोमॅटोचा प्लॉट सुरू झालेला आहे, पहिली गाडी गेलेली आहे. तुम्हाला वेळोवेळी ह्याची जे अपडेट आहे तुम्हाला देत राहील. तुम्हाला जर खत ते कोणचं आणि औषधं कोणते टाकले होते ते जर माहिती करायचं असलं तर कमेंटमध्ये तुम्ही टाईप करू शकता. नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Thanks for watching.